उद्या होणाऱ्या विजय मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर Mumbai मधले रस्ते ब्रँड ठाकरेच्या बॅनरनं फुलल्याचं पाहायला मिळते. हा मेळावा होणार आहे त्या ठिकाणी वरळी डोममध्ये मोठ्या प्रमाणात फलकबाजी सध्या दिसते. या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंसह उद्धव आणि raj thackeray यांचे फोटो सुद्धा लावण्यात आलेले आहेत. जे मराठी लोक चुकीची रिक्षा पकडून नागपूरला गेलेले आहेत त्यांनी परत Mumbai मध्ये ठाकरे बंधूंकडे यावं, अन्यथा कायमचं गुजरातला पोहोचाल असा उल्लेख यामध्ये पाहायला मिळतोय. आम्ही गिरगावकर या संघटनेनं सुद्धा बॅनर्स लावलेले आहेत. तसंच ब्रँड मराठीचा फक्त ठाकरेच महाराष्ट्र माझा अशा आशयाचे बॅनर सुद्धा या परिसरामध्ये पाहायला मिळत आहेत. तर उद्या होणाऱ्या विजय मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर Mumbai मध्ये मनसे आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सध्या बॅनरबाजी सुरू आहे. ठाकरे येत आहेत अशा आशयाचे हे फलक आहेत. मनसेनं शिवसेना भवन परिसरामध्ये हे फलक लावलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शिवसेना भवन परिसरामध्ये सुद्धा बॅनरबाजी सध्या पाहायला मिळते. तर आपण दोन दृश्य पाहतोय, दादरच्या सेना भवन परिसरामध्ये तसंच वरळी डोम मध्ये सध्या बॅनरबाजी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तसंच मराठी आणि ठाकरे या दोन महत्त्वाच्या गोष्टींवर ही बॅनरबाजी आपल्याला पाहायला मिळते. आवाज मराठीचा, मराठी एकजुटीचा असा आशय आपल्याला या बॅनरवर पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आणि मनश्री पाठक. सुरुवातीला आपण जाणार आहोत मनोजकडे. मनोज, आपण पाहतोय सध्या वरळी डोम परिसरामध्ये आणि त्याचबरोबर शिवसेना भवन परिसरामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं बॅनर्स लागलेले आहेत. मराठी एकजुटीचा विजय असो अशा पद्धतीचे, अशा आशयाचे बॅनर्स सुद्धा पाहायला मिळत आहेत.
अगदी बरोबर आहे. उद्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं फक्त वरळी किंवा दादर परिसरात नाही तर पूर्ण Mumbai त बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि अनेक कार्यकर्त्यांना विशेषतः मराठी माणसांनी एकत्र यावं असं आवाहन यातून करण्यात आलेलं आहे. मराठी ब्रँड ठाकरेच आणि त्यावर सुद्धा raj thackeray असतील, uddhav thackeray असतील, बाळासाहेब ठाकरे असतील यांचे फोटो लावण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी वरळी डोम परिसरातच आहे आणि या ठिकाणी जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वार जर बघितलं तर आवाज मराठीचा, आपल्या मराठी जनांचे हार्दिक स्वागत अशा प्रकारचे बॅनर लावलेलं आहे आणि सुरुवातीला वरतीच बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावलेला आहे. तर दोन्ही बाजूला जे आहे uddhav thackeray आणि raj thackeray यांचे सुद्धा फोटो लावण्यात आलेले आहे. महाराष्ट्र माझा आम्ही गिरगावकर यांच्या वतीनं बॅनर लावण्यात आलेले आहे. तर जे रस्त्याच्या दुतर्फा किंवा डिवायडर आहे त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठ बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी याची रंगीत तालीम सुद्धा होणार आहे आणि त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं अनिल परब असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं बाळा नांदगावकर आणि
अगदी मनोज, उद्याच्या या संपूर्ण मेळाव्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ही बॅनरबाजी लक्षवेधी ठरते. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आपण मनश्रीकडे जाणार आहोत. मनश्री, एकीकडे बॅनरबाजी पाहायला मिळते तर दुसरीकडे आज रंगीत तालीम होणार आहे. कशा पद्धतीची रंगीत तालीम असेल, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
खरं तर श्वेता, आपण बघतो की गुढीपाडवा मेळावा असेल, दसरा मेळावा असेल, ही ओळख आहे या दोन्ही पक्षांच्या सभांची आणि अलोट गर्दी लोटलेली असते. कुठलाही कार्यक्रम असेल मनसेचा किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. मात्र असे पहिल्यांदाच होतं आहे की एखाद्या कार्यक्रमाची रंगीत तालीम घ्यावी लागते, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी लोटणार आहे, कारण दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे आता Mumbai मध्ये दाखल होणार आहेत. रंगीत तालीम ही संध्याकाळी सहा ते संध्याकाळी आठ पर्यंत नियोजित करण्यात आलेली आहे, कारण आज पुन्हा एकदा मनसेचे आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे एकत्रितरित्या वरळी डोम या ठिकाणीच भेटणार आहेत आणि पुन्हा एकदा तयारीवरती शेवटचा हात फिरवला जाईल, कारण उद्या सकाळी दहा वाजताच या मेळाव्याची वेळ ठरवण्यात आलेली आहे.
हम्म.
खरं तर खूप लवकरची वेळ आहे, त्याच्यामुळे सकाळपासून तयारीला वेळ कमी मिळेल, त्याच्यामुळे आजपासूनच आता तयारी, अंतिम तयारी ही सुरू झालेली आहे.
हम्म.
शेवटचा हात फिरवला जाईल. सगळ्यात महत्त्वाचं, भाषणांचा क्रम काय असेल यावरून वेगळे काही राजकीय वादविवाद होऊ नये यासाठी ती सुद्धा तयारी केली जाते, ते सुद्धा ठरवलं जाते. राज ठाकरेंनी असं स्पष्टपणे आपली इच्छा बोलून दाखवली पदाधिकाऱ्यांसमोर की मला अगदी पहिलं भाषण दिलं तरी माझी काही हरकत नाहीये, त्याच्यामुळे कुठेही इगो आड येणार नाहीत, कुठेही अहंकार दुखवला जाणार नाही, अशा पद्धतीने भाषणांचा क्रम ठेवला जाईल.
अगदी. हम्म.
असं कळतंय की raj thackeray हे सुरुवातीला बोलतील आणि त्यानंतर पूर्ण मेळाव्याचा समारोप हा uddhav thackeray त्यांच्या भाषणाने करू शकतात. त्यामुळे रंगीत तालिमीमध्ये नेत्यांच्या व्ही I पींच्या एंट्रीपासून ते गर्दीच्या नियोजनापर्यंत आसन व्यवस्था कशी असेल, कोणी कुठे बसायचं आहे, कशा पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या पाहिजेत एंट्रीच्या वेळी किंवा एकंदरीत भाषणाची सुरुवात कशा पद्धतीची असली पाहिजे, अर्थातच या संपूर्ण तयारीवरचा अंतिम हात आज फिरवला जातोय आणि म्हणूनच याला रंगीत तालीम असं सुद्धा म्हटलं जातंय.
हम्म. अगदी.
आणि ही रंगीत तालीम दोन्ही पक्षांचे नेते हे संयुक्तरित्या करतायत.
अगदी. हम्म. धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि मनोज आपण दिलेल्या माहितीसाठी.